ए हॅलो गाईज, कशा आहात? होप मजेत असाल. तर विषय काय झालाय, आम्ही गेलो होतो जरा बाहेर आमचे पेपरचे काम करायला आणि तिकडनं काम करून येताना म्हणजे तिथंच
म्हणजे गेल्या गेल्याच तिथं मला काम म्हणजे फॉर्म भरायला गेलते ना, तर मला तिथं एक छोटीशी मांजर अशी रोडवर दिसली आणि तिकडं मेन म्हणजे त्या रोडला मोठ्या मोठ्या गाड्या ये जा करतात आणि ती एकटीच होती, छोटंसं पिल्लू. मग मला ती दिसली ना, म्हणून मग मला आहे ना मी उचललं तिला.
छोटेसं मांजर
बाहेर चालली, बाहेर चालली.
म्हणलं रोडवरती ही कुठं फिरतीये, ए बाहेर नको जाऊन दे तिला.
तर चालले चालल्या
मग मी तिला उचलून घेतलं, मला आवडतं, मग मी तसंच घेऊन त्या ऑफिसमध्ये गेले आणि तिला घेऊन घरी आले. तसं विचारलं तिथं मी, आजूबाजूला काही घरं असे एवढे नाही आहेत, आहे तर
तर नाही पण ते नाही का ज्यांना कुणाला पाळायचं नव्हतं त्यांनी ते सोडलं होतं, म्हणजे नाही का रोडवरती सोडतात, तर तसं केलं होतं.
हा ते अशीच भटकत होती ती, ती एकटीच होती.
तर ते आणि नशीब ती थोडीशी चांगल्या ठिकाणी आली होती, नाहीतर ती गाडी खाली गेली असती शंभर टक्का तिथं, कारण की मोठ्या मोठ्या गाड्या कंटिन्यू चालू असतात.
हा गाड्या आणि चालू असत,
जर तुम्हाला पाळायचे नसतील मांजरी तर नका पाळत जाऊ, असं सोडत नका जाऊ रोडवरती म्हणजे.
म्हणजे छोटं पिल्लू होतं, खूपच छोटं आहे. तर
तर आता आम्ही आणलंय घरी, आमच्या आता आमच्या फॅमिलीमध्ये एक नवीन मेंबर वाढलाय, तर एवढंच की चांगलं राहिलं पाहिजे कुठं पण, नाही तर हिला अवघड होऊन जाईल शिसू बिसू काढायचं.
हा ना, आधीच मला हे दोन पिल्ले यांच्याच काढण्यात माझा वेळ चाललाय.
<laughs> तरी सुद्धा आणलंय घरी, रोडवरती फिरत होतं म्हणून.
म्हणजे माझ्या मनात असं नव्हतं की मी एवढ्या लवकर पाळेल, माझी इच्छा होती, पण आता भेटलं म्हणलं हे कुठल्या गाडी खाली येण्याऐवजी.
वाव वाव.
हे पिल्लू आहे, पिल्लू आहे.
ते आमचे.
तिथं
गेलते तिथे रोडवर फिरत होत, मग उचलून आले. गाडी खाली आलं असतं,
हे पोट नको दाबू.
आवनी नाही दाबायचं पिल्लू, असं कर, असं कर, असं.
गाडी खाली वगैरे आलं असतं तिथं हायवे रोडला.
आता बिस्किट टाक.
नको ह्याला गाडीत ना
अगं कोणी आणलं पप्पा?
मम्मीने आणलंय, रोडवरती फिरत होत रे.
बसलं बघा, करमलं त्याला बिचारायला गरम.
लय दिवस
तर आता त्याला छेडायचं नाही, आता त्याला आंघोळ घालणार आहे मम्मी. आंघोळ वगैरे झाल्यानंतर तास तात
रुमाल नको लावू बाळा त्याला.
लावत नाही.
तात्पुरतं थांबा जरा. हे आत्ता नको लावू, थांब जरा, रोडवरती होतं ते.
बघ, कुंकू लावलं पाहिलं.
चला दे ले कान बिन घाणे त्याचे मस्त चकाचक आंघोळ घाला. अवनी आईला, अवनी घालती ना बारा आंघोळ त्याला.
हम्म गाणं मला
आंघोळ बिंघोळ घाला मस्त, शॅम्पू बिम्पू लावून.
हा त्याला खायला देते पहिलं.
हा खायला दूध वगैरे द्या मस्त.
दूध बिस्किट,
हा
दूध बिस्किट नाही, दूध दूध खा,
पार्लेजी बिस्किट चाललंय ह्याला.
हम्म
दूध पिते ना ते.
खातो.
काय खात ना. आवडलं तुला? आवडलं आवडलं का?
सोबत किती छान आहे.
हा एकदम याचे शरीर कमी आहे बिचाऱ्याचं, बारीक बाळ आहे. याला याच्यासाठी
आता मम्मी त्याला आंघोळ घालणार आहे. मी मेवला आंघोळ घालणार आहे.
नाही.
तू घालणार आहे का म्यावला अंग?
तुला स्वतःला येते का आंघोळ करायला?
मस्त घाला, शॅम्पू बिम्पो लावू ना म्यावला. नाव काय ठेवायचं म्यावचं?
शॅम्पू
नाव काय ठेवायचं? मांजर नाही रे,
मने मने मने
आवनी ना.
मनी मनी.
काय नाव ठेवायचं पण?
काय नाव ठेवायचं?
आमचं पहिला एक
किती
काय नाव ठेवायचं? तुम्ही पण कमेंट मध्ये सांगा काय नाव ठेवूया.
आमच्या मने आमचा मन्या होता पहिला, म्हणजे बोका होता, आम्ही पाळलेला लहानपणी, बिचारा मेला.
मन्या. हा,
आता हिचं नाव काय?
तर बिचारी थोडीशी नाही का भाऊ चढली, कुठं आली नाही का, रोडवरती फिरत होती इकडे तिकडे.
किती छान डोळ्यात ना तिचे, घारे डोळे.
गाडी खाली गेली असती, हायवेच्या रोडलाच होती ती नाही का. तर मग आम्ही तिला आणली घरी मस्त. आवनी आरुष पण खुश झाले आमचे त्यांना आणल्याबद्दल. खुश आहे ना बाळा? पण आमच्या आवनीला चिडचिड करते, तिला कोणी हात लावला की त्याला बडबड करते, माझं आहे तुझं करायला लागले. आणि आमचा आरुष आत्ता स्कूलमधनं आला, आम्ही बाहेर गेलो होतो, तर त्यांनी बघितलं, तो पण खेळत खेळत होता त्यासोबत. हम्म
हे म्याव केले.
मस्त त्याला आता काळा दोरा वगैरे बांधू आपण गळ्यामध्ये, दूध वगैरे पाजू. सारखा चला बाजूला ये आता, मम्मी दूध दे, दूध देते मम्मी त्याला दूध.
मला पण दे थोडं.
थांब देते ना, गार होऊ दे.
वरडते रे बिचारीची मम्मी सोडून गेली वाटतं तिला. लोक ना पाळतात नाही का, मांजरी वगैरे पाळतात आणि पाळून झालं की त्यांना पिल्ले वगैरे झाले ना की मग रोडवरती सोड, इकडं सोड, असंच करतात.
सारखा
त्यापेक्षा कोणाला तरी द्या तुम्ही ज्याला पाहिजे असेल, नाही तर मग तुमच्या मांजरीला सांभाळून ठेवा, बोकणा आला पाहिजे असं काहीतरी.
मम्मी मम्मी इथे जेवते आपण.
म्हणे
<laughs> ए
मम्मी
चला या इकडं, आता आंघोळ घालणार आहे मम्मी पण. थांबा जरा, दूध पाजते मम्मी. हा प्यायला लागले ना बाळ.
भूक लागली असेल आणि डिस्टर्ब करू नका
केवढे क्यूट आहे.
ए आता तिला हलू नका तुम्ही.
तिला.
मम्मी मम्मी मी तिला आंघोळ घालणार आहे.
आता जेवल्यावर हात लावायचा नाही. भूक लागली ना बाळा तिला.
शॅम्पू लावणार, आंघोळ घालणार.
हम्म. हम्म.
शॅम्पू लावणार, अंग लावणार.
मला दूध.
कुंकू बिंकू कोणी लावले हिला?
मी आंघोळ घालणार.
कुंकू कोणी कोणी का ग पायल कुंकू लावले?
पायल पायल.
मम्मी मम्मी अगं
याचं नाव काय ठेवायचं सांगा तुम्ही पण कमेंट मध्ये सांगा. हा किट्टी, हे भारी नाव आहे किट्टी.
किती
हा सर ना त्याच्या जवळ नको जाऊन, ती जेवू दे तिला, खाती नाही, भूक लागली तिला.
अहो ये नाही ते.
तुला भूक लागली तू कशी खाती? भरलं वाटतं पोट तिचं.
हा ना
ती पोट असं का झालंय तिचं?
हा ना, मी पण तेच विचार करते.
काहीतरी खाल्लं असेल का तिने?
हम्म.
आता तिला सवय लाव मस्त.
दगड उगड खाल्ला.
आणि ती कुणाची असेल असं? कुणाची नसेल ना, लुकडी पण येले
मम्मी मला दूध प्यायचंय.
अगं ती सोडली ना, खायला काय भेटलं नाही त्यामुळे ती तशी झाली. आता तिला मस्त खायला भेटलं ना, बघ ती कशी होईल.
मम्मी मला दूध पाहिजे.
थोडंच दूध तिला पण तिला.
मोठी अजून अजून लय भारी भारी खेळणार.
हम्म
भाभीकडे जशी आहे तशी.
दे.
तशी होणार, तशी होणार. भाभीची पण अशीच होती ना लहानपणी.
दूध पाहिजे.
दे.
मामी आता हिचा कलर असा ना, नंतर मोठी झाला तिचा कलर का
हम्म
काय ग
हे घाल तिला आंघोळ बिंघोळ घाल तू जेवण झाल्यानंतर.
मी आंघोळ घालणार आहे.
कोण तू घालणार आहे का?
हा, मला दूध दे.
आमच्या आवने आंघोळ घाल.
गरम पाणी निघालायचं.
देतो का माझं
ये म्याव, आपण नाव ठेवूया इथं काहीतरी.
आपण हिला आता झोक्यात घालायचं, अजून नाव ठेवायचं सगळ्यांना बोलून.
झोप येते तिला. मम्मी, आपण एक छोटा झोका बनवू ना.
हा
झोका कशाला,
ते काय बाळ नाहीये झोक्या झोपायला, ते खाली झोपत.
खाली झोपतोय.
आणि त्याला सोप्याची बिलकुल सवय लावायची नाही,
अरे
सोफा बिपावरती बसवायचं नाही तिला.
सोप्यावर नाही बसायला.
मस्त एक बॉक्स आणू आपण.
मी तिला आंघोळ घालणार आहे.
हा तू घाल का आंघोळ.
आपण तिला बॉक्स आणू, नाही तर असं कॅरेट नसतं का घ्यायचं का, ते येतं खाली बाहेर बाया विकायला, त्या कॅरेट मध्ये पण बसल ती छानपैकी.
मम्मी,
हम्म ठीक आहे ना, बसू घेऊ. सवय लावायला लागते त्याला.
हम्म.
सॉस
श्वास अरे म्हणजे त्याला होल असतात असे, ते होलवाला घ्यायचं आपण.
हे तेच
दुसरं आहे माझ्याकडे.
लाकडाने बनवायला सांगू का मग त्याला?
लाकडाने हवा नाही येत ना बाळा. तिचं खरंच पोट फुगलंय आहे ना,
हम्म.
कुठून आणलंय हे?
बाळ मला काही रस्त्यावरच काही खाल्लं काही
वाघीण दिसती वाघीण, डोळे कसे.
ती लुकडी आहे पण पोट फुगलंय तिचं आहे ना.
हा मध्ये
भाग दिसते.
ए आरुष, आरुष इकडे.
काहीतरी चुकीचं खाल्लं असेल त्याने.
अरे मला काय इथे इथे खेळायला झोपायचं
नाही तर बसायची जुलाबावर.
नाही आपण थोडी काही चारले, आता तर
आणि त्याला
आपण
दूध पाजले.
ना काय करायचं सांगू का?
नाही चारलं, ती बाहेर ना काही खाऊन आली असेल.
कापड घ्यायचं, त्याला असं हे बांधायचं आणि
हम्म
नाहीतर
ते डोळे मस्त आहेत हा का रे.
शिकायला तिकडे घुसवायचं.
हम्म ए तात्पुरता आता हिला असं घर केलंय आणि बिचारीने बरोबर बाथरूम मध्ये जाऊन शी केलेली आहे. सुरुवात झालेली आहे शी सूची. तिचं पोट डाबरलंय, तिला कोणतरी काहीतरी जास्त चारलंय नाही का खायला, त्यामुळे तिचं पोट आता फुगलंय फुगलंय. तर आता आम्ही जेवण करून हिला आंघोळ वगैरे घालणार आहे. चला हात बीत धुवून चला मस्त शी शू झाली का शी? झोप आली तिला, झोपू दे, झोपायला लागली.
तिला झोप आली, मी आंघोळ घालते तिला.
हा
मी आंघोळ घालणार तिला.
तू आंघोळ घालणार आहे ना? बरं बरं घाल मग.
झोपताना आंघोळ घालणार, झोपताना आंघोळ घालणार.
हम्म हम्म नाव ठेवा फक्त तिचं काहीतरी.
किती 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 किती
काय? किट्टी किट्टी ठीक आहे.
हा किती नाव आहे?
अवनी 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 नावे.
ए किती नाव आहे?
नाही नाही
अवनी
ए किती नाव आहे?
अवनी अवनी
किट्टी किट्टी. तर चला जेवण घ्या.
मांजरीला आंघोळ मी घालणार आहे का अवनी? ए, झोपली ग बाळा ती, ए, झोपली सोना.
तू पण मी आंघोळ घालणार तिला.
मग तू घाल आंघोळ.
आता तीन दिवस मी आऊ मी तीन दिवस त्या मांजरी सोबत खेळणार.
ते बाळ आहे अजून, हे तोंडात नाही,
रोज घरी आल्यावर तिच्यासोबत खेळणार मी.
हे तोंड तिला बोला, ती तोंडात बघ काय नाही.
मी आंघोळ घालणार. तू काय करणार? तुम्ही करा. मी तिचे कपडे पण घेते.
मी आंघोळ घालणार तिला.
मला आंघोळ नाही घालायची.
मी आंघोळ घालणार.
तू आंघोळ कशाला घालतो मला भिजायला?
मी मांजरला आंघोळ घालणार. आता चाललो मांजरला आंघोळ. चाललो आता. जाऊ मांजरला आंघोळ घालायला.
ए भावा, माझ्या का
हा अरे कावळा आलाय ग, मांजरीला तिकडे बाहेर झोपवलं.
तिच्या
कावळा आले, चोच माराय वाटतं. ते यांची ओळख करून देऊया आपण कावळ्यांची पण मांजरी सोबत.
माझा आलाय.
त्याला बाहेर झोपवलं होतं.
म्हणजे दिलं मी खायला, पण मी म्हणलं उगाच दोन्ही कावळे उगाच टोच मारले तर म्हणून घरात येऊन झोपवलं.
हम्म बघ आता इथे येऊन इथं बसला होता फार.
हे बघा कशी फिरते. दिलेला भात तिथं मी.
दिलाय का?
हम्म, दिला मी.
मग खाल्ले नाही का यांनी?
मम्मी,
खाल्ला असेल एकाने.
मम्मी, हिवाळी पेन
हे पॅन्ट घाल की.
कावळ्यांनी नेलं, कावळ्यांनी नेलं, कावळे आलते.
बोललो होतं बाहेर नाही जाणार तू.
मांजर घेऊन गेली कावळ्याने.
ए झोपू द्या रे बिचाराला.
रोडवर पडली होती, रोडच्या खाली गेली.
आरुष एक चमचा आण रे भातासाठी भात.
मम्मी, लॉलीपॉप
जेवायचं नाही का तुला?
नाही जाऊ.
हे नाही मोठा मोठा.
खाली जा, खाली जा, खाली जा, खाली जा, खाली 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 जा, खाली जा, चला सगळ्यांनी खाली जा.
या या या. सोड. शातीर आहे, शातीर आहे, हुशार आहे मांजर, लय हुशार आहे, हुशार आहे मांजर, हुशार आहे, हुशार आहे, हुशार आहे, हुशार आहे, लय लय हुशार आहे.
हम्म
ऍक्टिव्ह आहे. कशी धरली, कशी धरली, कसं धरलंय, कसं धरलं? धर आवनीला, धर, धर आवनीला. अहो, सोडती का बघ, हो, हो, हो.
ते नवीन नवीन ते जरा घाबरतात हो.
धर आवनीला. अहो, धरलं तुझं हे परकस नाडा.
मामी तोडली.
नाही तोडत, लहान आहे ते बाळ.
आवनील धर, या इकडे, इकडे, या या या, आवनील धर, आवनील धर. पोरं पोरं बसले तिथं, तिला वरती जायचंय पोरांकडं. या
मामी खाटावर चढायला बघत होती.
मी मारून मी मारून
नाही जाणार का?
थोडं थोडं.
हा शुभ
ती आता कोपऱ्यात सवय लागली, कोपऱ्यात नाही गेली पाहिजे ते.
जाऊ द्या ना. हा जाऊ द्या तिला, ती घाबरायला लागली. सर का जरा दोन मिनिटं चल म्हणे.
तर हिने आल्यापासून बाथरूम मध्ये जाऊन शी सू केली आहे.
चल. शी आली तिला, शांत बस.
हा, शीच आली ती बरोबर कोपरा धरून शी करते. तर तिला सवय लागजेपर्यंत नाही का बाथरूमच्या आल्यापासून एकदा शी आणि एकदा सूला आली ती. दरवाजा बंद करून घ्यायला लाजायला लागली ते. चला बाहेर, तुम्हाला बघून ना ती शी सू करा ना एकदम कोपऱ्यात करून नाही ते.
आणि तू कशी केली आरुष केली बघ किती मोठी आर्यन.
हा तिकडे केली होती तिने माहिती आहे मागाशी.
करू दे ती सवय बरी बाई.
<laughs> काय केलं? सू केली, सू करायला आली होती आता. तर ती खरंच आहे आल्यापासून किती वेळ केलं बाथरूम मध्ये जाऊन? बाथरूम मध्ये जाऊन
दोन वेळा सू, एकदा शी केली.
बाथरूम मध्ये जाऊनच केली तिने. तिला आता सवय लागायला लागली. एका दिवसातच तिने भरपूर काय केलंय चांगलं. तर ही हुशार मांजर आहे, खूप हुशार आहे. आता तिला बॉल पण दिसलाय, बॉल दिसलाय तिला बॉल.
आत नाही जाऊन देतो मी.
आत नाही, आजची सवय नाही पाहिजे बेडरूम मधली. या ग चल आंघोळीला जायचे, चल. हा घे मांजरीला घे आंघोळ. किती आव- पाणी घे गरम हा एकदम.
गरम लय पण गरम नाही करायचं.
हा म्हणजे तिला सहन होईल तेवढा. बाबा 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 आता रडते. जा उनी धरकी आता म्हणली होती आंघोळ घालते मी. जा पायल, पायल जा तू.
कोणतरी मदतीला लागल ना. एक काम करा तुम्हीच या.
मानू मानू
हो या ना.
मी हो अगं भिजवतो
हा
आरुष कर पटकन.
हिला पहिले.
भिजवले अजून रडते ती.
आता धर ना.
देवा.
रडू नको. मम्मी कसं दिसणार?
हा शॅम्पूने आंघोळ करायची, शॅम्पूने
अरे असं कर. धूम कशाला करते? हागऱ्या मांजर.
आंघोळ झालेली आहे.
गरम चटका बसतो
मग मागणं ते ना, मागणं फिरव ना.
म्हणे.
पप्पा तुम्ही दोघं नाही दिसत आहे.
कसं नाही दिसत आहे?
धमक नाही. वरती घे ना. हा आता दिसत.
थोडं इकडे धर की, तिकडे तिकडे चालली.
लांब गरम गरम
हा, मग हा लांबनच धरतोय मी. एवढी नाही गरम येते वाफ.
मस्त फ्रेश झाली आता ही. अय हम्म. क्या बोल रहा विषय? आंघोळीला घाबरली, एक बोळात जाऊन बसली. तर आता झोपायला लागली. तिची आंघोळ वगैरे झाली, हिला सुकून वगैरे सगळं झालंय. तर आता ही झोपायला लागली. हम्म. आवनीची चड्डी घेतली तिने. डुलाय लागली, डुलाय लागली. बोल की त्याच्यात
माझी बोलते.
झोप आली तिला, झोप आली बिचारीला.
बघ पडली रे.
रडायला लागली बिचारी. रडते ना झोपते. तिला मम्मी तिला आठवण येते.
पण आमच्या घरात खूपच कालवा असतो आमच्या घरात. तर मग आज तर संध्याकाळ झाली आणि आता ती झोपली आहे पूर्णपणे.
ती कोण म्हणजे मांजर
आणि म्हणजे ती एक तो आम्हाला ते पण माहिती नाहीये. आणि आता बघू पुढं कसं ती, म्हणजे आता त्रास तर म्हणजे थोडंफार तिने शिला केली होती माझ्या अंगावर एकदा, कारण की तिला मी आंघोळ घातली आणि आंघोळ केल्यामुळे कसं तिला सुकवत होतं, तर ती पण गड घाबरली थोडीशी आणि घाबरली थोडीशी. मग नंतर आता ती व्यवस्थित आहे आणि थोडीशी खेळली आणि आता झोपून गेली आहे. तर तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं की अजून तुम्हाला काय जास्त काय माहिती?
झोपून गेली. हम्म बरोबर.
तसं मी पाळलेत आधी पण मांजर लहानपणी भरपूर. आणि तुमचं मत मांडा, तुम्हाला कसं वाटतंय?
तर नक्कीच आमच्या घरात एक स- नवीन सदस्य आलाय आणि होप तो आलाय तर थोडी मजा पण येईल आता घरामध्ये असं वाटतंय, कारण की पोरं वगैरे तर खुश आहेत एकदम, फुल हॅपी झाले मुवमेंट. तर चला बघूया याच्या पुढचे दिवस कसे जातात. बाकीचे पण व्हिडिओ टाकतच मी. Bye bye.
Bye.